हॅलो.
Sachin बोलताय ना?
हॅलो.
सचिन पवार बोलताय ना?
बोलतोय.
हां हां. ते सातारामध्ये असते सर मी इकडे राहायला.
बर.
ते माझे मिस्टर पुण्यामध्ये होते बघा, IT कंपनीमध्ये जॉबला वगैरे.
बर.
तर सेकंड डिलिव्हरीला मी इकडं आले होते, म्हणजे मुलीच्या मॅटर्निटीसाठी इकडे आले होते.
बर.
सात माहेर आहे माझं.
तिथं कुठल्याही ब्रँड आता.
हां बोला मॅडम, काय विषय म्हणला तुमचा?
तर ते सासरच्या लोकांनी वगैरे मारहाण वगैरे केलेली आहे मला, माझ्या आईला, भावाला.
बर.
मारहाण झाल्यानंतर मग तिथून दोन लहान मुलं वगैरे मला हाकलून दिलं तिथून.
तुमचा आवाज स्पष्ट येत नाही होत आहे जरा, लहान मुलांचा आवाज येतोय.
हॅलो.
हां बोला.
हां, ते इथं सासर माझं लोणंद आहे. तर असं असं आम्हाला त्या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि माझ्या मिस्टरांचं पहिलं लग्न वगैरे झालेलं काय आम्हाला माहिती नव्हतं. पहिलं लग्न झालेलं असताना माझ्याशी पुनर्विवाह केला होता फसवणूक करून.
हं.
आणि मी जेव्हा इकडं होते का नाही माहेरी होते सेकंड मॅटर्निटीला, त्याच्यानंतर मग पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यानंतर मग तिथं भाडं वगैरे थकवलेलं, लाईट बिल थकवलेलं रूमचं त्याने.
हॅलो. बर बर.
त्याच्यानंतर तिथं ते काय केलं त्यांनी, भांडण केलं माझ्याशी, वादविवाद वगैरे घातले आणि निघून पळून गेला अहो सर.
बर.
पळून गेल्यानंतर तिथं मिसिंग वगैरे टाकली हडपसरमध्ये.
हां.
मग तिथल्या पोलिसांनी शोधून आणलं. शोधून आणल्यानंतर पोलीस स्टेशनच्या आवारातूनच त्याला घरी चल वगैरे म्हणलं तर नाही म्हणला, घरी काय येणार नाही म्हणला. मी म्हणला आत्ताच मला वेळ पाहिजे म्हणला, बैठक घेऊया आपण. मग वेळ पाहिजे म्हणला.
हॅलो.
हॅलो.
नाव काय ते तुमचं?
माझं अस्मिता वाघमारे.
अस्मिता वाघमारे.
हां, आणि मिस्टरांचं राजेंद्र शंकर वाघमारे. मोक्यातील गुंड घेतलाय त्यांनी, सुपारी दिली, त्याच्यानंतर मारेकरी वगैरे घातले, खूप त्रास दिला त्यांनी.
राजेंद्र वाघमारे.
हो.
कुठलं इथे प्रॉपर?
हे काय इथं लोणंदच्या तिथं. आणि पोलिसांनी भ्रष्टाचार केलाय सर. SP पण सामील आहे इथं सातारा जिल्ह्यामध्ये. मी आता मध्यंतरी कलेक्टर ऑफिसच्या समोर आत्मदहन आंदोलन केलं होतं.
बर.
तर त्याच्यानुसार पण त्यांनी काय अजून ही घेतली नाही, दखल घेतली नाही.
बर.
SP पण सामील आहे त्यांना. म्हणजे असं भ्रष्टाचार करून चाललेला आहे पूर्णपणे.
नाही नाही, मला विषय तुम्ही काय सांगताय मला काही कळालं नाही तुमचं.
म्हणजे जेव्हा मारहाण झाली का ना
तुमचं लग्न, एक मिनिट ताई, तुमचं लग्न कधी झालंय?
2017.
2017 साली का? बर. मिस्टर काय करतात?
मिस्टर IT मध्ये होते चांगले.
कुठल्या?
हां, कॅपिटा मगरपट्टा सिटीमध्ये होते. आणि हां, आणि आता मुलगी झाल्यानंतर खराडीमध्ये लागली एम्फॅसिसमध्ये जॉबला चांगल्यापैकी.
पुण्यामध्ये का? बर. हां.
मग तिथं गेल्यानंतर ते लग्न झाल्यानंतर पण सासऱ्यांना पाहायला गेले नाही का नाही, त्यावेळेस पण त्यांनी काय केलेलं असंच भांडण वगैरे वादविवाद घातलेले, घरच्यांना फॅमिलीला वगैरे अंगावर घातलेलं. मग पुण्यात आल्यानंतर परत आमच्यात वादविवाद झाले होते.
हां.
मग तेव्हा ते माझा आणि मुलाचा जीव घेत होता ना, लहान एक मुलगा होता, तेव्हा मी हात उचलला होता.
बर
मग त्याचं त्यांनी व्हिडिओ क्लिक केलं होतं बघा सर, मी मारतानाच.
बर
मग ते मग मी पोलीस कमिशनरला बी पुण्याला पण तक्रार दिली होती त्याची.
बर.
मग तिथं आल्यानंतर ती व्हिडिओ क्लिक वगैरे माझ्यापासून धोका आहे, तसंच त्याचं इथं चाललंय सगळ्यांना.
नाही, एवढे छोटे छोटे गोष्टी डायरेक्ट पोलीस स्टेशनला तुम्ही घरीच तुमच्या आई वडिलांना, तुमच्या सासूसासऱ्यांना सांगून काही मिटवण्याचा प्रयत्न केला नाही का?
हो केला हो भरपूर सर, पण लोक ते गुंड वगैरे मारेकरी घालतात. मोक्यातला गुंड घेतलाय, त्याला सुपारी दिली आहे.
तुम्हाला मारायला?
हो सुपारी दिली, मारेकरी पण पाठवलेली, सगळं आहे सर आपल्याकडे. आणि पोलीस
कशामुळं कशामुळं कशामुळं?
मग त्याने काय आणखीन एक लग्न केले,
हां,
आणखीन एक लग्न केले. हे लग्न हयातीत
म्हणजे तुमच्या अगोदर केलं होतं, तुमच्या नंतर ना?
आता पुन्हा एक लग्न केले.
म्हणजे तुम्हाला तुम्ही असताना दुसरं लग्न केलं का?
हो,
आणि पोलिसांचं काय म्हणताय तुम्ही?
पोलिसांचा भ्रष्टाचार चालू आहे पूर्णपणे,
कशाबद्दल?
दखल घेत नाहीत सर अजिबात.
बरं. आणि कुठल्या पोलीस स्टेशनला?
Lonand police station.
आणि तुम्ही कुठले पोलीस कमिशनर त्यामध्ये आहे म्हणता तुम्ही?
पहिला मुलगा झाला त्यावेळेस पण असाच प्रकार घडवलेला. मी माहेरहून आल्यानंतर असं तो निघून पळून गेलेला आणि लपून बसला होता भांडण करून.
बर.
तेव्हा ते पोलीस कमिशनरला दिली होती तक्रार. आणि तिथला तो जो
कुठले कुठल्या पोलीस कमिशनरला? कुठे?
इकडे भरोसा असेल पुणे.
बर. मला सांगा, तुमच्या एवढं हजारो लोकांचे मॅटर असतात, एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी तुमचे काय केस नाही मॅनेज करतील आणि तुमच्या मिस्टर्सचे पैसे करतील असं खाल्ले म्हणून सांगता तुम्ही का?
नाही नाही, भ्रष्टाचार झालेला आहे. ज्यावेळेस मारहाण झाली ना,
काय म्हणून भ्रष्टाचार झाले मला सांगा ना ते. आता तुम्ही मगाशी सांगितलं ना त्यामध्ये पोलीस कमिशनर पण सामील आहे
नाही नाही, इथं जेव्हा मी सासरी सुखेडमध्ये होती का नाही, तिथलं जे पोलीस स्टेशन जे हद्दीत आहे का नाही, तिथं गुन्हे नोंद झाल्यानंतर काय त्यांच्यावरती कारवाई वगैरे झाली नाही, कायदेशीर अटक केली नाही, काहीच नाही त्यांच्यावरती झालं आम्हाला मारहाण झाल्यानंतर.
म्हणून. बर.
म्हणजे पुण्यातून तो तिथून पळून आला, तिथं मिसिंग दिली, तिथे पण नाही सापडला. आणखीन एक मिसिंग दिली गावी, गावी मिसिंग दिली, त्या मिसिंगमध्ये पण आला नाही तो, मुंबईमध्ये का कुठे सापडला. आणि तिथनं मग मी दोन लहान मुलांना घेऊन इकडं सासरी आले राहायला. आणि राहायला आल्यानंतर मग तो समोर आला. समोर आल्यानंतर पण जुन्या पडक्या घरात मला घरी राहायला अशी जोर जबरदस्ती केली. त्याच्यानंतर घरच्यांना पुढं केलं, भावाला परत जावेला वगैरे मारहाण करायला लावली. मला दोन लहान मुलांना घरातून बाहेर ओढून काढलं.
असं खूप अन्याय अत्याचार केलेला आहे आणि मी बरेच वेळा आंदोलन पण केलेलं आहे, पण काय पोलीस काय दखल घेत नाहीत जास्त.
तुम्हाला कुठे आंदोलन केलं?
हो, मी इथं आंदोलन केलं. माझं माहेर सातारा आहे.
कुठे केलं आंदोलन?
SP ऑफिसच्या बाहेर एक केलं होतं, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसच्या बाहेर पण केलेलं आहे.
काय म्हणून केलं?
हेच की आरोपींना अटक होण्यासाठी त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी म्हणून.
कुठल्या आरोपीवरती?
हेच की ते मिस्टर वगैरे, सासू, त्याच्यानंतर दीर जावा यांच्यावरती, ते मोक्यातील गुंड त्यांच्यावरती.
कुठल्या मोक्यातले गुंड तुम्हाला मारण्यासाठी सुपारी दिलते का?
हो, सुपारी दिलेली आहे. मोक्यातील गुंड आहे, तिथलाच आहे, त्यांच्या गावाशेजारचंच आहे. बोल.
नाव काय? नाव काय?
स्वप्नील जावळे.
तुम्ही हे जे जे डायरेक्ट नाव घेताय तुम्ही, त्यांच्याबद्दल काय माहिती तुम्हाला?
नाही माहिती म्हणजे आता ते डायरेक्ट तिथं अश्लील भाषा, दमदाटी वगैरे करायला यायचं ना मी तिथे असताना.
तुम्हाला डायरेक्ट येऊन बोलले का डायरेक्ट मिटवण्याचा प्रयत्न करत होते?
म्हणजे काय मला कळालं नाही.
म्हणजे हा तुमच्या नवऱ्याचा विषय आणि तुमचा विषय मिटवण्याचा प्रयत्न करत होते का डायरेक्ट तुम्हाला धमकी देत होते?
अहो तो सारखा म्हणजे घरगुती जे आमचं असतं का नाही फॅमिली मॅटरमध्ये सारखा यायचा तो तिथं, तो आणि त्याची बायको अरेरावपणा करायचा आणि लहान मुलांवरती दादागिरी, अश्लील भाषेत भाषा वगैरे वापरायचा. खूप त्यांनी त्रास दिलाय त्या गुंडाने. आणि मारेकरी बाई वगैरे, हा त्या धंद्यातला असल्यामुळे मारेकरी बाई वगैरे बाहेरनं पाठवायचा. त्याचे व्हिडिओ आहेत आपल्याकडे, सगळं आहे आपल्याकडे.
बर, पण तुमचं काय विषय मिटला नाही?
हो. हा.
पण तुमचं काही विषय मिटला नाही?
नाही नाही.
तुमच्या आई वडील काय म्हणतात?
नाही, आई पण पॅरालिसिस पेशंट आहे, आजारी असते.
आता मिस्टर कुठे आहे?
नंतर भाऊ आहेत दोघे जण.
मिस्टर कुठे आहे आता तुमचा तो?
मिस्टर आता काय माहित कुठं राहतो. त्या बाईबरोबर आता न्यायालयीनमध्ये आपण ही केस दाखल केली, नांदायची केस दाखल केली.
आता तुम्ही तुमच्या आईच्या घरी असता का?
हो, आता माहेरी इकडं असते.
बरं, आणि तो दुसरं लग्न केलं, तुमच्याकडे काही प्रूफ आहे?
ते बाईला घेऊन आला होता की अहो सर इथं कोर्टामध्ये.
बर,
कोर्टामध्ये डायरेक्ट घेऊन येतो, एवढी दादागिरी त्याची चालली आहे.
मग तुम्हाला काय तलाक देतो म्हणतोय, काय म्हणताय आता?
आ?
आता तुम्हाला तलाक देतो म्हणतो काय म्हणतोय?
डिवोर्स मागतोय की हो मला, पण आपल्याला ते दोन लहान मुलं आहेत सर.
बर, ह्याच्या अगोदर कुठे कुठे गेला मदत मागण्यासाठी?
एक 6 वर्षाचा मुलगा आहे आणि आता 2 वर्षाची मुलगी आहे.
ह्याच्या अगोदर कुठे गेला मदत मागण्यासाठी?
काय म्हणताय?
अहो ताई, याच्या अगोदर माझ्या अगोदर कोणाकोणाकडे गेलो म्हणलो मदत मागण्यासाठी, कुठे कुठे गेलो?
मदत मागायसाठी हो, ते आपले निलेश म्हणून आहेत ना इथं सातारामध्ये.
बर, काय ते काय काय करतात?
निलेश मोरे. निलेश मोरे आपले शिवसेने पक्षाचे आहेत.
बर, काय झालं का मदत त्यांच्याकडून?
नाही नाही, काय मदत, त्यांनी पोलिसांशी केलं संपर्क, पण ते चार्जशीट वगैरे लागलं होतं ना त्यांच्यावर, जे गुन्हे दाखल होते.
बर,
इथं हे आपले शिवेंद्र राजेबाबा आहेत, त्यांना भेटायचं होतं, पण त्यांची काय भेटच झाली नाही. ते कुठं बाहेर गावी.
बरं, आणि मिस्टरचं गाव कुठलं प्रॉपर?
गाव सुखेड.
कुठे येतो ते?
हे लोणंदच्या तिथंच येतं बघा, बोरी सुखेड म्हणून.
पुण्यामध्ये का?
नाही नाही, इथं सातारा जिल्ह्यामध्ये.
मग राहायला तिकडे आहे का ते जॉबला?
हो, राहायला तिथं नाही, तो कुठं राहतोय ते काय माहित नाही.
बर.
त्या बाई बरोबर आहे आता सध्या.
नंबर चालू आहे का? नंबर चालू आहे का त्यांचा?
हो, निम्मा संसार लपवलाय आणि ते व्हिडिओ क्लिप केलेलं आहे ते सगळ्या पोलिसांना दाखवतो, मी मारहाण करते, असे खोटे आरोप, खोटे ॲलिगेशन केलेत माझ्यावरती, पैशांचे खोटे आरोप करतो आमच्यावरती.
बर
गरीब परिस्थिती आहे ना आमच्या घरची.
बरं, ठीक आहे. त्यांचा नंबर चालू आहे का तुमच्याकडे?
हो, आहे की चालू.
बरं, नंबर सांगा त्यांचा मला.
95 18.
एक मिनिट. हा बोला ना. हॅलो.
95 18.
95
18.
95 18
50.
50
81.
81.
58.
हां,
58.
काय नाव यांचं?
राजेंद्र वाघमारे.
राजेंद्र वाघमारे, अस्मिता वाघमारे का?
हां, मग मी इकडं डिलिव्हरीसाठी आल्यानंतर पहिल्या नोकरीच्या पैशातनं बघा भावाच्या पोराला ट्रॅक्टर घेऊन दिलाय. मुलांचा माझ्या भविष्याचा विचार न करता. त्याला सगळी ओढ तिकडचीच आहे त्या घरची.
थांबा.
12 एकर शेती आहे त्याला. आणि आता हक्क सोडपत्र केलंय भावाच्या नावाने, मुलांना मला काय मिळू नये म्हणून सगळीकडून फसवणूक केली. माझ्या आईच्या नावावर लोन केलंय 3.5 लाखाचं.
आता किती वर्ष झालं तुम्ही त्यांच्यापासून लांब आहेत?
आता आले सर, गेल्या वर्षी जूनमध्ये मी आले होते.
बरं, ठीक आहे, चालू थांबा, फोन उचलले त्यांनी. हॅलो,
हां.
राजेंद्र वाघमारे बोलतोय का?
हो, बोला की.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
टायगर ग्रुप महाराष्ट्र. हे कुठलं आलं, कुठे आलं?
टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय दादा.
हां, बरं. कुठे आहे तुमचं
हो,
ऑफिस वगैरे कुठं आहे?
हेड ऑफिस करमाळाला आहे आणि पूर्ण भारतभर संघटना आहे आणि प्रत्येक गावामध्ये आणि आउट ऑफ कंट्रीमध्ये सुद्धा आहे.
बरं बरं. हां.
ठीक आहे, तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही वेगळ्या फील्डमध्ये काम करत असेल.
बरं
तुमच्या बायकोची कंप्लेंट आली मला, अस्मिता वाघमारे.
बरं. हां.
त्यांचा असा विषय आहे की म्हणतात की मला फसवणूक केलं, मला इकडे डिलिव्हरीसाठी आलं त्यापासून त्यांनी माझ्यासोबत फसवणूक केली आणि आता दुसरं लग्न करून घेतले त्यांनी आणि आता माझ्यापासून तलाक मागत आहेत.
बरं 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 साहेब, आता तुम्हाला सांगू का, तुम्हाला त्याची हिस्ट्री, तिची काहीच हिस्ट्री माहिती नाही आहे.
बर बर
तर कोर्टात केस चालू आहे सर्व.
बर.
ठीक आहे.
हं.
म्हणजे तिने माझ्या फॅमिली विरुद्ध, प्रत्येकाच्या विरुद्ध इकडे गावात येऊन खोट्या तक्रारी दाखल केल्या.
बर.
ठीक आहे, तर ती पण कोर्टात केस चालू आहे आणि तिने साताऱ्यात फॅमिली कोर्टात पण माझ्या विरुद्ध केस टाकली.
बर.
मग ते पण चालू आहे.
बर.
मग इकडे तिकडे आता मला सांगा, जर न्याय मागायला आपण कोर्टात गेलो, हॅलो.
हां, बोला बोला, ऐकतोय.
हा, म्हटलं न्याय मागायला कोर्टात गेलो आपण, तर मग आता मला सांगा, इकडे तिकडे सामाजिक संघटनाकडे गेला, पण आता कोर्टात काय
त्यांचं म्हणणं असं आहे की मी पोलिसांकडे गेले, पोलिसांकडून सहकार्य होत नाही. नंतर नाही मी नेत्यांकडे गेले तिकडे साताऱ्यांचे शिवसेनेचे काय, तर त्यांच्याकडून पण मदत झाली नाही.
अहो, त्या बाईची हिस्ट्री माहिती नाही तुम्हाला.
बर. आणि नंतर तुम्ही काय तर दुसऱ्या लोकांना त्यांना मारण्यासाठी टॉर्चर, कुठल्या लेडीजला कुठल्या दुसऱ्या व्यक्तींना मारण्यासाठी पाठवले म्हणतात.
बरं सचिन भैया, तुम्हाला खरं म्हटलं ना तर ती कुठली सिस्टम आहे, इकडे गावात येऊन पण चौकशी केला ना तर तुम्हाला माहिती पडेल.
बर.
SP ऑफिसपर्यंत गेले,
बर.
आपल्या साताऱ्याचं SP office आहे ना, तिथपर्यंत गेले.
बर.
आणि मी माझी तक्रार जेव्हापासून म्हणजे मला मारहाण करून घरातनं बाहेर काढलं होतं ना वर्षाअगोदर.
बर, तुम्हाला मारले होते त्यांनी का?
हा हा, ऐका तर ती तक्रार आहे ना, मी मुख्यमंत्र्यांपर्यंत केलेली आहे.
कैसा सुन रहे यार तुम? अरे बाबा, 10 आवाज नंबर गाड़ी से तुम 15।
बर.
ठीक आहे, माझ्याकडे सर्व अर्ज आहे, ॲप्लिकेशन आहे.
पण ते बोले बच्चा ऐसा क्यों होता?
म्हणून म्हणजे काय आहे ते आता कोर्टामार्फत होऊ द्या, कारण तिने मला संपूर्ण 15 लाखाला लुटले आतापर्यंत.
गाडी घर मारो तो
बर.
माझी चारचाकी गाडी तिच्याकडे, घरातलं संपूर्ण सामान इथनं गावात येऊन घेऊन गेलो आणि ते पण पोलिसांना म्हणजे
बर. बर.
झालं झालं झालं.
मॅनेज करून.
बर. बर. बर.
ठीक आहे. आणि मला असाच फोन आला होता एक सामाजिक संघटनेकडनं पुण्यातनं, त्यांना पण संपूर्ण हिस्ट्री सांगितली त्यांची, माझ्याकडे सर्व जे काय आपण तक्रारी केलेली आहेत.
बर. रुपालीताई चाकणकर त्यांच्याकडे पण गेले होतं का विषय हा?
हो, त्यांच्याकडे पण गेलेला आहे, सगळीकडे झालेला आहे.
बर.
आता ती का बाई काय करते की कुठनं ना कुठनं कुठनं ना कुठनं मला नाही का टॉर्चर करायचं बघते.
हां. हां.
तर तिला काय टॉर्चर करायचं करू दे. आता तिने थोडक्यात काय कोर्टामार्फत आता घेतलंय ना, कोर्टामार्फतच आता घेतलं.
आता त्यांनी त्यांना मी विचारलो, ऐकून घ्या, त्यांना मी विचारलो की माझ्या अगोदर कुणाकुणाकडे मदत मागितलं तुम्ही?
हा.
त्यांनी म्हणते पोलिसाकडे नाही, नंतर ना कुठल्या शिवसेनेच्या नेत्याकडे, आणि तिसरे माझ्याकडे.
हा.
ते रुपाली ते चाकणकर तर नाही सांगितलं मला त्यांनी.
अहो काय सांगायचं तुम्हाला, ती बाई लय म्हणजे काय म्हणतात एक नंबरची बनावट आहे. त्यांचा अख्खा फॅमिली आहे ना, नुसतं पैसा लुबाडायची काम आहे, दुसरं काही नाही.
बर. तुमच्याकडून पैसे किती घेतले ते असं म्हणता तुम्ही?
अहो आत्तापर्यंत 10-15 लाखाला लुटले.
बर. आणि
मी पुण्यात चांगल्या कंपनीमध्ये होतो, IT कंपनीत, ते मला सोडायला लागलं तिच्या कारण.
मग आता काय करताय?
आता काय नाही, घरी गावीच आहे.
बर बर. आणि दुसरी गोष्ट, मग आता काय नेमकं काय करायचं आता?
अहो सचिन साहेब, आता जे काय आहे ना कोर्टामार्फत तिला सांगा तुम्ही, कोर्टात तक्रार दाखल केली ना माझ्या विरुद्ध, अख्ख्या माझ्या फॅमिलीला, म्हणजे थोडक्यात तुम्हालाच नाही माझ्या अख्ख्या कुटुंबाला त्रास आहे.
हो.
2 वर्ष झाले चाललंय तिथं.
<coughs> बर.
मला एक सांगा, आता एखादी बाईला जर नांदायचं असतं तर तिने एवढं हेपर्यंत केलं असतं का सर्व गोष्टी?
बर.
तुम्हीच सांगा ना.
बरं ठीक आहे. आता त्यांना तुम्ही तलाक मागताय, मग त्यांचं पुढचं भविष्य, त्यांच्या मुलीचं, त्यांच्या दोन मुलाचं कसं होणार?
आता मी हे बघा, कोर्टामार्फत सर्वच होणार ना, होणार का नाही तुम्हीच सांगा. कोर्ट आहेत की त्या गोष्टीसाठी न्यायप्रविष्ट आहेत. आतापर्यंत तिने माझ्याकडे 10-15 लाख घेतले तर ती कुठे जाणार साहेब? हा, तिच्या भावाला काही गरज लागली, थोडक्यात हॉटेल टाकायचं झालं, काय टाकायचं झालं तर माझ्यावरतीच लाच. म्हणजे तिच्या अख्ख्या फॅमिलीचा प्रॉब्लेम हेच करायचं का रिझॉल्व. आता मध्ये तिची आई दोनदा ऍडमिट झाली, तर तिचा कमीत कमी 1.5-2 लाख रुपये खर्च मी केले. म्हणजे काही झालं ना ती त्या फॅमिलीचा अख्खा बर्डन माझ्यावरती टाकते.
बरं बरं, एक मिनिट.
आणि
ते तुमची बायको कॉन्फरन्सवरती आहे. हॅलो अस्मिता वाघमारे ताई. आता
अहो हा फ्रॉड माणूस आहे, फ्रॉड सचिन सर. नालाय का, तुला लाज वाटते का रे 12 लाख बोलायला? होय रे सचिन भैया सर याला घ्या.
हो ऐका आता एक मिनिट ऐकून घ्या.
नाही नाही,
चांगले शब्द ऐकून घ्या माझं पहिले, ऐका शब्द ऐकून घ्या माझं, ऐकून घ्या.
सचिन साहेब जरा
बनावट
हो ऐका ऐका
अशा अटीतटीच्या
माणूस आहे हा.
तुम्ही एक मिनिट, तुम्ही दोघं पण ऐका, ऐकून घ्या.
नका घेऊन
हो ताई ऐकून घ्या. हो
बायको केली, बायको केली सर यांनी म्हणून आरोप करतोय खोटे. याला पब्लिक मध्येच घेतलं पाहिजे.
ऐकून घ्या. हो ताई ऐकून तर घ्या पहिले माझं.
आलाय का खोटे आरोप करतो 12 लाखाचं? तू काय डॉक्टर इंजिनियर आहेस रे? हा MCom कुठं झाले का?
हा ते कोर्टात सिद्ध होईल, नको टेन्शन घेऊ.
डॉक्टर आहेस का तो? हा
सचिन साहेब मी ठेवतो, तुमचं काय असेल ते आणि कोर्टामार्फत करा काय.
हो थांबा एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट सर, एक मिनिट. हो ताई ऐका.
सर
हो ताई थांबा एक मिनिट, पहिले ऐका तर पहिले माझं.
दोन मुलांच्या आयुष्याची बरबादी करून बायकां घेऊन फिरतो वय रे, आणि गुंड मारेकरी घालतो आम्हाला गावी राहू नये म्हणून वय रे. सांग की कसं खरं सचिन भैया सरांना, का जरा खोटं बोलतो? काय काय केलं?
तो कट केला हो तुम्ही, थांबा तरी. तो कट केला एक मिनिट, तुम्ही थांबा म्हणाल तर तुम्ही असं.
अहो ना सर, अहो लय त्रास दिलाय ना आलाय आणि गुंड प्रवृत्ती.
अहो त्रास दिले ना तर ऐकून घ्या. असं नसते ना तुम्ही डायरेक्ट भाऊ शिवा घ्या मला कुठलं व्यक्ती ऐकतो ना मग.
बनावट म्हणतो तू, बनावट आहेस, पण तुझी फॅमिली सगळं गाव सांगतंय सर गुंड मारी घालतात. आम्ही चौकशी केली होती पण एवढी काय आम्हाला माहिती नव्हती सर.
तुम्ही गप ऐकून घ्या, मी ऐकून घ्यायचं होतं. मी तुम्हाला कसं माहिती आहे का त्यासाठी बोलायला लागलो की तुम्ही फक्त शहानिशा करण्यासाठी हो आहे ना.
हा पण म्हणतो नन्या कोण मामाचा मुलगा आहे का?
काय ते रेकॉर्डिंग बोलवतो जोड जोड समजतो. हॅलो
नाही सर, त्याला शिवीगाळ करायला तुम्ही काय?
ठीक आहे, ऐका हो ताई ऐका. तर तो ठेवलं, तो तुमचा मिस्टर ठेवलं, ऐकून घ्या पहिले माझं.
हा बोला.
तो ठेवलं, तुम्हाला दिले का 12 लाख रुपये तो?
अहो कशाचं काय बनावट माणूस आहे तो, काय पण आरोप रचतोय. बाई केली त्याने 12
अहो काय पण ऐकून घ्या, मी काय म्हणतोय, आता तुम्हाला त्याची गाडी तुमच्याकडे आहे त्यांची का?
गाडी. मग मी बायको आहे म्हणल्यानंतर मी ठेवणार गाडी, सगळं काढून घेतलं.
कुठली कुठली गाडी, कुठली कुठली गाडी,
एक गाडी आहे परमिट
कुठली? हॅलो,
एक्सेंट गाडी आहे सर Sachin Bhaiya.
सेकंड गाडी आहे का?
हा, आणि सेकंड हँड कोरोना पॅन्डेमिकमध्ये घेतलेली ती पण माझ्या ते ज्वेलरी वगैरे गहाण ठेवली होती. मग ते आईच्या नावावर माझ्या लोन केलं, त्यातनं मग ती ज्वेलरी सोडून लय त्यांनी मॅटर केलेले.
हां मग तेच ना, आता ऐकून घ्या, सेकंड गाडी होती ना?
हा
सेकंड गाडी होती ना?
हो, सेकंड गाडी आहे सर आणि परमिटची गाडी आहे सर, ती काय ही नाही आहे, साधी नाही आहे.
हॅलो,
आणि पूर्ण बंद आहे सध्या.
बरं ठीक आहे, ऐकून घ्या ताई, तुम्हाला मी मदत करू शकतो माझ्या पर्यानं, आणि ऐकून घ्या, आजपर्यंत तुम्हाला पोलिसाकडून ऐकून तर घ्या माझं ताई, ऐकून घ्या,
माझ्या आईला पॅरालिसिस पेशंट असताना भावांना ह्यांना मारायला लावलंय, बोलतोय कसं, त्याला पब्लिकमध्येच घेतला पाहिजे सर.
रडू नका, ऐकून घ्या, रडू नका, ऐकून घ्या, मी काय म्हणतोय ते.
काय आपल्याकडं माहिती आहे का? आणि आलाय की एस तरी काय केलं, एस कशासाठी झाला या एखाद्या महिलेवर अन्याय अत्याचार होतो, त्या पोलिसांनी पण काय सहकार्य केलं नाही सर. भ्रष्टाचार चाललाय पूर्णपणे. त्या बाईसाठी पैसे भरतोय सर, त्या बाई बरोबर राहायसाठी लय त्रास दिला. मी एकटी लढत होते सर गुंडांबरोबर, मारेकरींबरोबर त्या गावात राहून,
बर
दोन मुलांना घेऊन.
बर ठीक आहे, मी काय करतो, आपण तुमचे फॅमिलीचे लोक त्यांच्या गावी जाऊन विषय मिटवू शकतो, त्यांच्या घरी जाऊन सरपंचाकडे.
हो काहीच सर, कारण त्या अन्याय अत्याचार आणि मला
हो मी मदत करू शकतो माझ्या पर्यानं, पण शांत राहा, आपण काय करतोय ऐकून घ्या.
सगळ्या ग्रुपमध्ये तुमच्या सांगा आणि पब्लिकमध्ये ते एकनाथ शिंदेपर्यंत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत गेलं पाहिजे. मी लय मोठं आंदोलन करणार आहे आता, दोन मुलं घेऊन आत्मदहन करणार आहे इथं साताऱ्यात.
बर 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 ऐकून घ्या, आत्मदहन तसं काय करू नका, ऐकून घ्या माझं पर्याय, ऐकून घ्या.
सर मला म्हणते मी BE computer science degree झालेली, मला म्हणते कोणाखाली तरी जा, नवरा असताना मला.
ओ ताई ऐकून घ्या, मी तुम्हाला ताई म्हणून शब्द बोलतो ना, तुम्ही अशी भाषा बोलू नका. मी समजतोय फॅमिली मॅटरमध्ये गोष्टी शिवागाळ होत असते, पण माझ्यासमोर बोलतोय तुम्ही शांत घ्या, ऐकून शांतीत घ्या, तुम्ही रडू नका, रडू नका, शांतपणे राहा. आपण तुमचा विषय मिटवू त्यासाठी सांगतो, ऐकून घ्या माझं पर्याय. तुमच्या गावापासून त्यांचं गाव किती किलोमीटर आहे?
जवळ आहे सर.
मग ठीक आहे, त्यांच्या गावातल्या सरपंचाचा नंबर वगैरे आहे का तुमच्याकडे?
हाय हाय सगळा तो पण मिळालेला आहे, पोलीस गाव पाटील बाईकुडे म्हणून.
मग ठीक आहे, आपण तिथे जाऊ, ऐकून घ्या,
हा
तिथे जाऊन तिथे काय विषय पूर्ण मिटू, नका टेन्शन घेऊ तुम्ही. हां
हो, तुम्हीच मदत करा आता सचिन.
हो करतो करतो, पण माझ्या पर्याने मी मदत करतो, पण तुम्ही शांत राहिले तर मदत करतो. तुम्ही शिवागाळ करतो कसं मदत करणार मी?
मुलांच्या आयुष्याची बरबादी केली सर त्यांनी.
हो ताई, मी काय म्हणतोय, असं शिवागाळ केलं तर कसं होणार?
मग किती सहन करायचं सांगा सर, मी कशी झाली तुम्ही बघितलं तर काय म्हणा, माझं ब्लड 5 पॉईंट झाले, लो बीपीचा त्रास सुरू झाला.
ऐकून घ्या, शांत राहा ताई, ऐकून घ्या, शांत राहा. तुम्हाला मदत करतो मी, शांत राहा तुम्ही. ठीक आहे, ऐका.
हो.
तुम्ही शांत राहा, पण करतो पुढचा मार्ग काढतो मी. आपण तिथे गावी जाऊ, सरपंचाकडे त्यांच्या घरी जाऊ, पूर्ण विषय मिटवण्याचा प्रयत्न करतो मी, करतो टायगरच्या माध्यमातून. नका टेन्शन घेऊ, रडू नका तुम्ही.
एखादी महिला लढते तेव्हा सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे ना सर. त्याने गैरफायदा घेतला कोण पाठीशी.